मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम उत्तरेतील काही राज्यांमध्ये होऊ शकतो. जे काही डिप्रेशन दक्षिण भारतामध्ये बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने तयार झालं होतं ते आता कमजोर स्थितीत आलं असून किरकोळ कमी दाबाच्या स्वरूपामध्ये सुद्धा ते आता राहिलेलं नाही आहे. मात्र आता जर ही सिस्टम संपली असेल तर मात्र आपल्याला महाराष्ट्रातील पावसाच्या अंदाजावर काय परिणाम होतो हे बघावं लागणार आहे. सध्या आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये थोडी काल किरकोळ ढगाळ परिस्थिती सोलापूर, कोल्हापूर, सांगलीच्या भागामध्ये तयार झालेली होती. तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा आपला अंदाज होता आणि काही ठिकाणी तुरळक पाऊस झालेला आहे. म्हणजे यामध्ये सांगोला, हातकणंगले या भागामध्ये पाऊस झाल्याची माहिती उपलब्ध आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या बारा तारखेच्या अलर्टमध्ये पश्चिम राजस्थानमध्ये आपण बघतो की रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि हा रेड अलर्ट थंडी आणि धुक्यासंदर्भातला आहे. थंडी आणि धुक्यासंदर्भामध्ये पूर्व राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. शिवाय जम्मू काश्मीर, लेह लडाख, पंजाब, दिल्ली, एन सी आर आणि बिहारमध्ये देखील धुक्याचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. पश्चिमी राज गुजरातमध्ये देखील थंडीची लाट सुरू झाली आहे. मध्य भारतावर तसं थंडीचं प्रमाण कमी आहे, धुक्याचं प्रमाण कमी आहे. मात्र आज तामिळनाडूमध्ये किरकोळ पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अलर्टमध्ये आपण अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज बघत असतो. थंडी आणि धुक्याचा प्रभाव हा उत्तर भारतामध्ये कायम राहणार आहे. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये धुक्यासंदर्भातील आणि थंडी संदर्भातील येलो अलर्ट देण्यात आला आहे. आपण जर माउंट आबू राजस्थानचा भाग बघितला तर या ठिकाणी मायनस दोन अंश सेल्सिअस तापमान झालं आहे. त्यामुळे राजस्थानच्या काही भागात तापमान मोठ्या प्रमाणात घटल्याची माहिती उपलब्ध आहे. नुकतेच तयार झालेल्या डिप्रेशन संदर्भातील अंदाज देण्यात आलेला होता आणि या ठिकाणी केवळ दक्षिण कर्नाटक, दक्षिण रायलसीमा, तामिळनाडू, केरळमध्ये किरकोळ पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात त्याचा परिणाम दाखवण्यात आलेला नव्हता. जे एफ एस मॉडेलचा धावता अंदाज आपण जर बघितला तर तामिळनाडू, केरळमध्ये अजूनही पावसाची शक्यता आहे. दक्षिण कर्नाटकमध्ये आज आणि उद्या थोडे पावसाची शक्यता राहणार आहे. केरळमध्ये चौदा तारखेपर्यंत, त्यानंतर मात्र हे वातावरण संपून जाणार आहे. पंधरा तारखेला कुठल्याही प्रकारचं वातावरण असणार नाही. त्यानंतर मात्र उत्तर भारतामध्ये सतरा तारखेपासून डब्ल्यू डी प्रभावी होतील.
त्याचा मध्य भारतावर किती परिणाम होतो ते आपल्याला बघायचं आहे, कारण आपल्याला यापूर्वी मध्य भारतापर्यंत मैदानी भागापर्यंत हे डब्ल्यू डी सरकतील असा अंदाज देण्यात आलेला आहे आणि त्यावर अजूनही मॉडेलमध्ये अंदाज कायम आहे. त्यामुळे वीस एकवीस तारखेपर्यंत काय वातावरणात बदल होतो यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागेल, कारण आता दक्षिणेतील पावसाचा जोर कमी होणार आहे आणि तसा पंधरा जानेवारीनंतर ईशान्य मान्सूनचा प्रभाव संपतो, तसा यावर्षी ईशान्य मान्सून फारसा चांगला बरसलेला नाही आहे. उत्तर भारतामध्ये तसे फारसे चांगले डब्ल्यू डी यावर्षी आपल्याला अजूनही बघायला मिळालेले नाही आहेत, परंतु दिसतंय की आपल्याला साधारण सतरा अठरा तारखेनंतर प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय होणार आहेत आणि जे पाऊस देणार आहेत. म्हणजेच थंडी संदर्भातला अंदाज बघत असतो. तशी महाराष्ट्रात थंडी कमी आहे, परंतु काही भागात अजून थंडीची लाट आहे. थंडीची लाट तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला तशी फारशी प्रभावी नाही. उत्तर महाराष्ट्रात थोडी थंडी जाणवत राहील. आपण बघतो की जवळपास पुढे आठवड्याभरापेक्षा जास्त काळ म्हणजे अठरा तारखेपर्यंत तरी थंडीचा प्रभाव कमीच राहणार आहे. नंतर मग उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र थंडी वाढायला सुरुवात होईल एकोणीस तारखेपासून. साधारणपणे उत्तर कोकणामध्ये देखील थंडी वाढणार आहे. आपण या मॉडेलचा थोडा धावता अंदाज बघूयात. अजूनही महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्मितीचा काही अंदाज आहे का? तर थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तेरा चौदाला अजूनही दाखवली जाते आहे, कारण सिस्टम संपल्यानंतरही तिचं वातावरण थोडं दाखवलं जाते, परंतु विशेष पाऊस महाराष्ट्रात होणार नाही हे लक्षात घ्या, कारण सिस्टम संपलेली आहे, तिला कुठलाही सपोर्ट नाही आहे. मात्र साधारण वीस एकवीस तारखेनंतर उत्तर भारताच्या दिशेने काही डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राला तशी कुठली सध्या तरी भीती नाही. अजूनही महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता दाखवलेली आहे अकरा तारखेपासून अठरा तारखेच्या आठवड्यामध्ये, आणि हा केवळ कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा पूर्व भागातला अंदाज आहे आणि यापूर्वी आपण हा अंदाज बघितलेला आहे. या भागात काल देखील हलका पाऊस झालेला आहे, म्हणजे हा अंदाज बरोबर आलेला आहे. यापूर्वी आपण सांगितलेले आहे जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारीपासून थोडं बऱ्याच भारतीय भागामध्ये पाऊस सक्रिय होऊ शकतो, बर्फवृष्टी वाढू शकते, डब्ल्यू डींचा प्रभाव वाढू शकतो. तसा मार्च कमजोर आहे. एप्रिलमध्ये हलकं वातावरण तयार होऊ शकतं. या मॉडेलने मेमध्ये वातावरण निर्मिती दाखवली, परंतु या अंदाजात बदल होईल. Can S I P E S थोडं एप्रिल आणि मे या ठिकाणी महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्रातील पावसाची शक्यता कमी झालेली आहे आणि त्यामध्ये आता आज तेरा तारखेला थोडं कोकण किनारपट्टीला म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये किंवा कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे या जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील. एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. पण तेरा तारखेची परिस्थिती बघतो, तेरा तारखेला थोडं घाटमाथ्यांवर ढगाळ वातावरण वाढणारे, किरकोळ पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार आहे. दक्षिणेतही आज पावसाची शक्यता आहे, कारण अरबी समुद्रात गेलेलं हे कमी दाबाचं वातावरण थोडं सक्रिय राहणार आहे. चौदा तारखेला देखील हे ढगाळ वातावरण पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण मराठवाड्यात राहण्याची शक्यता अजून कायम आहे. हलका कुठेतरी पाऊस होईल, विशेष पावसाची नोंद होणार नाही. पंधरा तारखेपासून मात्र हे वातावरण संपणार आहे. बावीस तारखेपासून उत्तर भारतात वातावरणीय बदल होतील आणि अतिशय प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारताकडे सरकतील असा प्राथमिक अंदाज आहे. पण तेवीस तारखेला बघतो प्रभावी अशा प्रकारचं वातावरण उत्तर भारताकडे डब्ल्यू डीचं सरकणार आहे. चोवीस तारखेला देखील प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकतोय. पंचवीस तारखेला हे वातावरण उत्तर भारताकडे मेघगर्जनेसह आणि जोरदार अशा प्रकारचा पाऊस, गारपीट किंवा काही भागामध्ये बर्फवृष्टी देखील होणार आहे. तसा मैदानी भागातही याचा परिणाम होईल, परंतु राजस्थानचा उत्तर भाग किंवा थोडं उत्तर प्रदेश, दिल्ली, एन सी आर, पंजाब या भागावर त्याचा परिणाम होईल. महाराष्ट्रात थोडी किरकोळ ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, या पलीकडे परिणाम होईल असं आता सध्या तरी वाटत नाही. महाराष्ट्रात आपण धावता अंदाज बघणार आहोत बारा, तेरा, चौदा. साधारणपणे अजून देखील महाराष्ट्रात.